The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडी-खटाव रस्त्यावर थरार...जॅकवेलच्या वीस फूट खोल हौदातून दुर्मिळ इजाटची रोमांचक सुटका. पलूस तालुक्यातील माळवाडी-खटाव रस्त्यावर सोमवार दिनांक एक डिसेंबर रोजी जाधवमळा परिसरात कृष्णामाई जॅकवेलच्या खोल हौदात पडलेल्या दुर्मिळ वन्य प्राणी उदमांजर इजाट याला स्थानिक प्राणी मित्रांनी जीवदान देत रोमांचक रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण केलं. रात्रीच्या वेळी अन्नाच्या शोधात भर भटकणारे पूर्ण काळ्या रंगाचे आणि अतिशय चपळ असे उदमांजर इजाट दोन दिवसांपासून अंदाजे पंधरा ते वीस फूट खोल असलेल्या हौदात अडकून पडले होते. खोल हौदातून बाहेर येण्याचा मार्ग नसल्याने तो थकून गेला होता. ही घटना जाधव मळ्यातील शेतकरी संजय जाधव यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ the Janshakti न्यूजचे संपादक भाऊसाहेब रुपटक्के यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे संपादक रुपटक्के यांनी वन विभागाचे वनपाल अशोक जाधव आणि भिलवडीचे प्राणीमित्र जावेद शेख यांच्याशी संपर्क साधला. वनपाल अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली क्षणाचाही विलंब न करता जावेद शेख, प्रवीण सपकाळ, भाऊसाहेब रुपटक्के, प्रताप तावदर यांनी घटनास्थळी धाव घेत रेस्क्यू सुरू केले. तब्बल चार तासांच्या अथक प्रयत्नांनंतर इजाटाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं आणि त्याला पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. या रेस्क्यूमध्ये संजय जाधव, पंकज जाधव, सुनील तावदर, काका जाधव, राजेंद्र बागवडे, प्रवीण पाटील, मनोज लोभे, तानाजी कोळेकर, विजय जाधव, मुजीफ संदे, समीर मुल्ला, पवन तावदर, यश जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. स्थानिक प्राणी प्रेमींच्या तत्परता, धैर्य आणि संवेदनशीलतेमुळे एक दुर्मिळ वन्य प्राण्याचा जीव वाचला ही संपूर्ण घटनेतून दिसून आले.